नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, मी तुम्हाला आज मी थोडंसं बोलणार आहे. आज आमच्या गावाचा बाजार होता आणि मी आज बाजारमध्ये गेली होती. खूप गंमत झाली, पण मला ना व्हिडिओ करायला नाही जमलं, कारण की मी ना ते टॅन बिन घेऊन नव्हती गेली आणि गर्दी खूप होती आमच्या गावात बाजारमध्ये. तर मी काय गा बाजार घेऊन आली आणि काय सामान पण घेऊन आली. आणि आता खूप लोकांना असं वाटते की स्मिताने आमचे पैसे घेतलेत, पण तुमचा मसाला कधी येणार, आमचा मसाला कधी येणार, कधी नाही. मुंबईवाल्यांना एवढंच सांगणं आहे माझं की मी जसं मुंबईला पोचल तसं तुमचे मी मसाला द्यायला चालू करीन. ठीक आहे, टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, कारण की मी माझं नाव कधीही खराब करणार नाही. मी मला कमी पैसे भेटले तर चालेल, पण मी मसाला चांगला करून देते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर? दोन पैसे कमी भेटून द्या, पण मसाला चांगला कुटून घेते मी. तिथं जाऊन सुद्धा रोजची नित्य नियमाने मी व्हिडिओ बनवते. आता जसं मी स्मिता सातपुते कॉमेडी चॅ स्मिता सातपुते जे माझं चॅनल आहे ना, त्या चॅनलवर मी व्हिडिओ नाही टाकणार कुकिंग ह्याचं मसाल्याचं. पण मला तर असं वाटतं की माझं तो मोठं चॅनल त्याच्यावर टाकावं वाटतं. जसं कोणत्या पण चॅनल मी टाकेन माझा व्हिडिओ, कारण सगळी माझे चॅनल आहेत. तर आज मी बाजारामध्ये गेलते. बाजारामध्ये गेल्यानंतर खूप लोकं मला भेटली. आमच्या गावातली लोकंसुद्धा बोलली की खरंच तू किती छान मसाला बनवते, आम्हाला पण बनवायची इच्छा आहे तुझ्याकडे, अशी बोलतात. पण मी म्हटलं ठीक आहे, या तुम्ही, मला काही प्रॉब्लेम नाही. तर गावातली लोकंसुद्धा, आमच्या गावातली लोकंसुद्धा काय बायका भेटल्या, काय लोकं मला फॉलो करतात, काय लोकं भेटली भेटली, खूप चांगलं वाटलं बोलून बोलून. मी व्हिडिओ नाही काढला, पण म्हटलं ठीक आहे, तुम्ही या माझ्या घरी, चहा पाणी करा, असं मी त्यांना बोलली प्रेमाने. ते पण बोलली आमच्या घरी तुम्ही पण या, असं जवळपास आमच्या घरी राहतात ती लोकं. तर त्यांनी मला सांगितलं आमच्या पण घरी तुम्ही या. म्हटलं चालेल, तुम्ही पण या म्हटलं, तुम्ही स्वतःहून मसाला बघा म्हटलं, तुम्ही नका घेऊ म्हटलं मसाला, पण तुम्ही स्वतःहून या माझ्याकडे, मसाला बघा कसा बनवते कसा नाही, वस्तू कशी आहेत. आता मी कमसे कम खोटं नाही बोलत, मी जवळजवळ पंचवीस सव्वीस किलो मसाला माझ्याकडे झालेला आहे. दोन तीन किलो मी एक्स्ट्रा का केला आहे, कारण की आपल्याला कोणी एक्स्ट्रा कोणी मागितला तरी पण आपण देऊ शकतो, कारण की आपला मसाला तर चांगला आहे. आता मी बाजारामध्ये गेली होती, काय वस्तू मी आणल्या जाऊन, हे बघा टोपलं किती छान वाटते गावाकडचं टोपलं, मला भाकरीसाठी एवढं छान वाटलं ना, सांगाय नको एकदा. बघा लय भारी वाटलं. हे बघा यश आत्ता का आता एकट्यात आता एकट्यात यश आलाय का, बघितलं का का एवढा उशीर आला. किती वाजत आता यश, किती वाजत
हम्म. सात काय साडेसात.
बघा, एवढा उशीर आला, कारण त्याला पाच वाजता तो कॉलेजमधून सुटला, एवढा उशीर आला का. हे मग टोपलं आणलं. त्याच्यानंतर मी आज खूप सामान आणलं, तुम्हाला ते पण दाखवते मी काय काय आणलं. ह्याच्यामध्ये बघा हे भेळ आहे, यशसाठी भेळ आणली मी, हे जिलबी आणली, हे तळ्या आणलं, बॉबी बीबी ही तळ्या आणलं, डाळ भात करताना खायचं एकदम. त्याच्यानंतर मी मटकी आणली यशला डब्याला. काय आणला डबा, वा वा का आमच्या यशनी डबे किती छान आणल्यात बघितलं.
भाजीसाठी आणि डब्यासाठी म्हणजे चपातीसाठी. ह्याचा आतमध्ये काय आहे तुटल्यासारखं?
अरे नाही, ती एक्स्ट्रा दिलंय क्लिप.
अच्छा, हे बघा यशनी मस्त डबे आणलेत त्याच्या टिफिनसाठी. त्याला टिफिन नव्हता म्हणून हे दोन डबे त्यांनी टिफिनसाठी आणलेत. चला चांगली गोष्ट, ते पण तुम्हाला दाखवण्यासाठी भेटले इथं बघा. आता तुम्ही म्हणसाल गावाकर वीस रुपये किलो टमाटर, सॉरी का हे म्हणा कांदा, हे दहा रुपयाची पात केवढी मोठी गावाला कर बघितलं का? वरीच ना उद्या फ्राय राईस बनवू आपण मस्तपैकी. त्याच्यानंतर मी हो काही टोस आणले येससाठी. त्याच्यानंतर मी हे हे पण दुसरं टोस आणलं. त्याच्यानंतर बघा मी खूप सामान आणलं मी, बाबा एवढं मोठं सामान आणलं ना, खूप छान वाटलं. त्याच्यानंतर ही खारी आणली, मला ही खारी आवडते खायला, हे पण आणली. आणि हो का तुम्हाला सांगते गावरान शेंग, ह्याची मी रेसिपी बनवते. मी ह्याला कमसे कम दहा बारा वर्ष जाते ही शेंग खाली नाही मी. हो का ही शेंग, ही गावरान शेंग खूप महाग आहे, गावाला पण खूप महाग आहे. हो का ही पन्नास रुपयाची पावशेर आहे. ही गावरान शेंग आहे, गवार ह्याला म्हणतात गवार. आता तुम्हाला हे सगळं दाखवते, साईडला करते मी आणि तुम्हाला दाखवते हो का मी काय काय. भेंडी किती छान आणली म्या, बघा तुम्ही बघू शकता एकदम. हे बघा हे सामान सगळं इथं खाली वतते मी. हे बघा, हे बघा वीस रुपये किलोचा ता हे म्हणा काय म्हणतात त्याला कांदा, वीस रुपयाचा कांदा, दहा रुपयाचा मी लसूण आणला. हे बघा, हे बघा दहा रुपयाचा लसूण आणला. माझ्याकडे फ्रीज नाही पण सगळं थोडं थोडं मी आणलं. हे आणले कांदे, भेंडी वीस रुपयाची पावशेर, अर्धा किलो आणली चाळीस रुपयाची. हे बघा किती भाजी हो का, हो का हे सगळं भाजी घेऊन आली मी. हो का ही सगळं भाजी घेऊन आली बघा, माहिती आहे. आणि सगळ्यात भारी मला हे टोपलं भारी वाटले, हे टोपलं लय भारी. म्हणजे हे सामान आणलं, मटकी बिटकी आणली. आता वर्षाला हे करते एकदम. आणि डब्बा पण खूप छान आहे, सत्तर रुपयाला, सेवन्टी
नाही.
नाही. खोलून बघितलंय का?
नाही.
हम्म. खोलून बघा, लाईव्हच खोलून बघूया आपण, लाईव्हच म्हणते. चल खाऊ, मला भूक लई लागली.
काय आहे?
भेळ आणली, जिलबी आणली आपल्या दोघाला खायला. हे बघा टिफिन किती छान आणला यशनी. हे बघा मस्त टिफिन, फटाय नको काहीच नको का, मस्त क्वालिटी पण चांगला आहे आणि छान आहे एकदम. आता याला धुवून बिवून ठेवती. आणि हे पण डब्बा बघा, एक कलर सेम सेम कलर घ्यायचं ना.
हाय बरं, चांगलं मॅच होते काल आणि वरून.
हे बघा ही आजचा डबा कसा वाटला तुला? हे बघा, हे बघा टिफिन मस्त आहे एकदम, बघितलं छान आहे एकदम. आता उद्याला आपण डब्याला ह्यात देऊया. तर हे बघा सगळी वस्तू तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा टोस्ट आहे, किती छान गावाला भेटतोय. ओ बापरे, मी बघतच राहिले हो का, किती छान क्वालिटी, मस्त क्वालिटी आहे गावाला पण चांगले टोस्ट बी सगळं चांगले भेटतात एकदम. हे बघू शकता तुम्ही. हे बघा हे पण टोस्ट आणले, हे येसला आवडतं, हे टोस्ट येसला आवडतात, हे खारी मला आवडते. हे पण उद्या डाळ भात बनवीन मी दुपारी संध्याकाळी. हे बघ हे भाजीपाला आणला, हे कांद्याची पात मला लई आवडते खायला. हे बघा जिलबी बिलबी सगळं आणलं एकदम, खूप छान वाटतं सगळं गावरान भाजी ही ना, ही गवार लय भारी.
एक नंबर ही गवार, एक नंबर ही गवार. हे बघा, माहिती आहे बघितलं गावरान सब्जी एवढी मस्त वाटली. मी बाजारात व्हिडिओ नाही काढला, पण खूप लोक मला भेटली. आणि मसाला मी खूप छान बनवते तुमच्यासाठी सगळ्यांसाठी. आता मी येत आहे मुंबईला, मुंबईवरून आल्यानंतर सगळ्यांचा मसाला दिल्यानंतर मी सगळं वाशीवनं सामान भरणार आणि एवढा मस्त मी म- मसाला बनवते ना, तुम्हाला पण छान वाटेल मसाला बघताच, खाताना पण छान वाटेल, तुमची सब्जी पण चांगली होईल. मस्त मी सब्जी बिब्जी सगळं चांगलं मी बनवते, सगळं सामान मी चांगलं आणते, ओरिजिनल सामान आणणार आहे मी, वाशिवनं सुद्धा आणणार आहे, ओरिजिनल सामान आणेन आणि खूप छान बनवेन. तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करत जावा, लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा. ज्याला कोणाला मसाला घ्यायचा असेल त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप कॉन व्हॉट्सअप मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय देते एकदम. ठीक आहे. तर काही चुकलं असेल तर माफी असावी. आणि मी बघायला तर मी खूप थकून जाते, माझ्याकडे वेळच नसतो एकदम व्हिडिओला, लाईव्हला, हे करायला ते करायला. पण नक्कीच मी सगळं छान छान तुम्हाला दाखवेन एकदम. ठीक आहे. तर चला भेटूया पुन्हा एकदा. बाय.